नमस्कार, मी शामराव मोकाशे, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना अध्यक्ष. आणि आज जो हा व्हिडिओ आहे तो वसई विरारच्या प्रवासी जनतेनं ऐकायचा आहे आणि प्रत्येकानं हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. आणि आता तुम्ही हा व्हिडिओ मात्र पूर्ण ऐका आणि आपणाला प्रॅक्टिकली काम करायचं आहे की इथली वाहतूक व्यवस्था सुधारली पाहिजे. आता ज्या इथं रिक्षा टॅक्सी चालतात त्या तुम्ही शेअर शेअर शेअरनं ह्या चालतात बोलतात, ह्या संपूर्ण शेअर रिक्षा ह्या बेकायदेशीर आहेत. मनमानी भाडं आकारलं जातं आणि ह्याला आर टी ओ अधिकारी, वाहतूक अधिकारीही ह्याला जबाबदार आहेत. हे मात्र प्रत्येकानं लक्षातही घेतलं पाहिजे. तर आता ह्या शेअर रिक्षा ज्या आहेत त्या आपणाला अधिकृत शेअर रिक्षा कराव्या लागतील. आता त्याच्यासाठी मी हा खास व्हिडिओ बनवतोय की आपणाला इथं शंभर एक ठिकाणी वसई विरार नगरपालिकेत विशेष पद्धतीनं शेअर रिक्षाचे मार्ग चालू करता येतील. शेअर रिक्षामुळं रिक्षा चालक आणखीन प्रवासी दोघांच्याही फायद्याचं हे भाडं असतं. आता हे भाडं कसं आकारलं जातं तर समजा एक दीड किलोमीटर दोन किलोमीटरचा जो शेअर असतो, समजा आता एक आपण उदाहरण पकडू, दीड दीड किलोमीटरचा एक पॉईंट आहे आणि तिथं तुमचं मीटरचं भाडं तेवीस रुपये होतं. मग त्या भाड्यात तेहतीस टक्के एक्स्ट्रा त्याला बोनस मिळवला जातो आणि तो एकत्रित करून तिन्ही प्रवाशावरती आकारला जातो. म्हणजे जर त्याला बोनस तेहतीस टक्केप्रमाणे सहा रुपये झाले तर त्याला ते समजा तेवीस आणि सहा एकोणतीस म्हणजे नऊ रुपये वीस पैसे, नऊ रुपये वीस पैसे तुम्हाला दीड किलोमीटर अंतरासाठी पडले जातात आणि शासन त्या थांब्यांना अधिकृत मान्यता देते. हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवायचं आहे. आणि जर आपणाला इथं शेअर रिक्षाचं सर्वेक्षण होणं फार गरजेचं आहे आणि जर आपणाला इथं शेअर रिक्षा चालू करायचं म्हणलं तर वसई विरारच्या नगरपालिका हद्दीतील प्रवाशांनी पुढाकार घेणं हे काळाची गरज आहे. कारण ज्या आता शेअर रिक्षा चालतात त्या बेकायदेशीर चालतात, वीस वीस रुपये गोळा केले जातात, ह्याच्यात वाहतूक अधिकारी बी जबाबदार आहेत, आर टी ओ अधिकारी जबाबदार आहेत आणि जनतेला मात्र वाऱ्यावरती सोडलेलं असतं. हे मात्र प्रत्येकानं लक्षात घेतलं पाहिजे. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सामुदायिक सर्वेक्षण होणार आहे. सामुदायिक सर्वेक्षण म्हणजे वाहतूक विभागात त्याच्यात अधिकारी ते सर्वेक्षण करणार, आर टी ओ अधिकारी करणार आणि मग त्या एम एम आर टी एच्या बैठकीत ते रूट मंजूर होतील. तर त्यासाठी मी आता ह्या एक व्हिडिओच्या माध्यमातून आपणाला एक विनंती करतो की जेणेकरून आपणाला हे लवकर मार्ग कसे होतील, तर सर्वसाधारणपणे इथल्या प्रवाशाने हा व्हिडिओ पूर्ण ऐका आणि प्रत्येकानं शेअर रिक्षासाठी आपणाला प्रयत्न केला पाहिजे. आपण एक सामुदायिक प्रस्ताव करेन आणि विशेष बैठकीत तो मंजूर करून घेता येईल आणि ह्या चालत्या तशा ऑर्डरीसुद्धा दिलेल्या आहेत. परंतु इथं मूठभर लोकांचं बसस्थान बंद होईल. ह्यांची उघराणी असते दररोजची वीस वीस रुपयाची आणि सगळं बेकायदेशीर चालू असतं. तर इथल्या प्रवाशांनी एक सर्वसाधारणपणे मी उदाहरण सांगतो तुम्हाला. समजा स्टेशन ते तुमचं घर, समजा एखादा एरिया तुम्ही निवडा की तिथंपर्यंत हा रूट चालू शकतो. सर्वसाधारणपणे दीड किलोमीटरचा आहे, दोन किलोमीटरचा आहे, तर त्या रूटचं नाव म्हणजे कुठल्या ठिकाणावरून शेअर रिक्षा आणि कुठं शेवट होणार. आता ती स्टेट वर्ड समजा तुम्ही इथून फुलपाडा, विरार स्टेशन पूर्व ते फुलपाडा, एक तुम्ही पॉईंट द्या, तो आपण सर्वेक्षण त्याचं करायला लावू आणि त्याच्यावरती तीन प्रवाशावरती किती पैसे बसतात, म्हणजे ह्यानी वीस तीस चाळीस मनमानी हे कुणालाही मागता येणार नाहीत आणि देताही येणार नाहीत. असे इथं दीडशे एक मार्ग तयार होतील. तर मी वसई विरारच्या जनतेला एवढंच आव्हान करणार आहे, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही हा व्हिडिओ ऐका आणि ह्याच्यात तुम्ही कमेंट दाखल, एक तुम्ही कमेंट लिहा तुम्ही की समजा विरार स्टेशन ते चंदनसार तिथं शेअर रिक्षा हा पाहिजे, अशा तुम्ही आपापल्या विभागातल्या तिथं कमेंट लिहा. कमेंट आम्ही वाचू, त्याच्यावरनं सर्वेक्षण करू आणि वाहतूक विभाग, पोलीस विभाग, आर टी विभाग यांना एकत्रितपणे सर्वेक्षण करून हे मार्ग आपणाला तयार करता येतील. परंतु जनतेनं मात्र हे काम करणं गरजेचं आहे. तुम्ही म्हणशीला की mokashi इथं येऊन प्रत्येक गोष्टीत प्रत्येक मार्ग शोधला पाहिजे, परंतु जनतेला त्रास होतोय, जनतेनं पुढाकार घ्यायचा आहे. ह्या व्हिडिओच्या खाली तुम्ही कमेंटमध्ये तुमचा मार्ग लिहा. हा व्हिडिओ प्रत्येक वसई विरार नगरपालिकेतील प्रत्येकाला शेअर करा. ही एक समस्या झालेली आहे. लवकरच तुमच्यासाठी ठाणा महापालिकेची परिवहन सुद्धा परिवहन सेवासुद्धा इकडं वसई विरारला सेवा देणार आहे. लवकरच तुम्हाला मुंबईची बी एस टी सेवा देईल. लवकरच तुमच्या वसई विरार नगरपालिकेच्या शंभर गाड्या वाढतील. लवकरच तुम्हाला एस टी महामंडळाच्या वर्किंग टाईममध्ये फेऱ्या वाढतील. हेही मात्र लक्षात ठेवायचं आहे. मुंबई महानगर क्षेत्रातली ही वसई विरार नगरपालिका ही महत्त्वाची नगरपालिका असून इथं आता लोकसंख्या वाढत आहे आणि इथली वाहतूक व्यवस्था सुधारणं गरजेचं आहे. मी पुन्हा वसई विरारच्या जनतेला विनंती करतो, प्रत्येकानं हा व्हिडिओ पहा आणि तुम्ही ह्याच्यात मार्ग जी कमेंट करा तो तुम्ही मार्ग म्हणून करा की तुम्ही त्याच्यात तुमचं ठिकाण टाका, लोकेशन टाका, त्यावरून तिथलं सर्वेक्षण केलं जाईल आणि लवकरच तुम्हाला चार सहा महिन्यातच इथं रिझल्ट मिळेल.
आधुनिक तंत्रज्ञानाच्या द्वारे सुद्धा हे सर्वेक्षण करता येतं आणि मग वाहतूक विभाग वगैरे ह्या सर्वांना आपण कामाला लावू आणि मंत्रालयातून थेट ऑर्डर आणू आणि एम एम आर टीच्या बैठकीत ती मंजूर होईल. पण तीन प्रवासी त्याच्यात असतात हे मात्र विसरायचे नाही. म्हणजे तुम्हाला वीस द्यावीच लागणार आहेत. कुठं आठ रुपये भाडं बसेल, कुठं नऊ रुपये भाडं बसेल, कुठं बारा बसेल, कुठं पंधरा बसेल. हे कायदेशीर मार्गानं मंजूर होईल. म्हणजे तुम्हाला स्टेशनलाही कुठं गर्दी होणार नाही, तुम्हाला सहजपणे हे शेअर रिक्षाचे मार्ग होत असतात. तर वसई विरारच्या जनतेनं आता पुढाकार घ्या. माझी सर्वांना एक विनंती आहे की ह्याच्या खाली तुम्ही व्हिडिओच्या खाली कमेंट लिहा, म्हणजे मार्ग लिहा, ते तपासले जातील, त्याच्यावरती सर्वेक्षण केलं जाईल आणि इथं सुमारे आपणाला सामुदायिकरित्या दीडशे मार्ग वसई विरार नगरपालिकेत शेअर रिक्षाचे हे तयार करायचे आहेत. हा व्हिडिओ वसई विरारच्या जनतेनं शेअर करा आणि प्रत्येकानं शेअर रिक्षाबाबत एक मार्ग ह्याच्यात हे करा, जास्तीत जास्त मार्ग मंजूर करता येतील. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.